हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर चला आता इथे भावाच्या लग्नाच्या तयारीची खूपच अशी तयारी चालू आहे जोरदार. त्याच्यामुळे ना आज आहे ना जे गॅलरी आहे ना, गॅलरी साफ करण्यासाठी घेतली आणि गॅलरी साफ करण्यासाठी ना कंप्लीट आम्हाला ना 3 तास तरी गेलेच गेले. कारण हे सगळे बार जे तुम्हाला दिसतात ना लावलेले, हे सगळे रेडीमेड लावून घेतले होते त्याने मम्मीने. आणि त्याच्यामुळे ना मग त्या बारवरसुद्धा खूप अशी धूळ बसलेली होती आणि पूर्ण जाळ्या वगैरे ते सगळं काढावं लागलं. आणि इथे बघा, इथे जे आहे ना तो सगळा पसारा वगैरे काढून घेतला तिथला, त्या ज्या कोठडीमध्ये होता तो. आणि तिथे मला एकदम माझ्या असा आठवणीतल्या सगळे मेमरी सापडल्या, ज्या आपल्या आपण म्हणतो ना, जेव्हा आपण लहान असताना फोटो असतात आपले, जे फोटो कॅप्चर केलेले असतात किंवा लग्नाच्या आधीचे फोटो आपल्याला जेव्हा मिळतात ना तेव्हा खूप आनंद होतो. आणि इथे बघा, आमच्या घरात जो कुत्रा होता ना तेव्हा त्या कुत्र्याचे फोटोसुद्धा मी इथे तुम्हाला शेअर करते, दाखवते. आणि मला खूप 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 म्हणजे खूप आनंद झाला की मला जुने फोटो मला इथे मिळाले आणि त्या फोटोवर मी फोटो असे मोबाईलमध्ये काढून घेतलेले. आणि इथे बघा, हा आमचा टकला दादा, म्हणजे आता मोठा झाला, आता लग्न होतं आहे त्याचं, तेव्हा तो जरा लहान होता. आणि इथे बघा, मी आहे ना डान्समध्ये भाग घेतला होता. आनंद शिंदेची जी CD होती ना त्याच्यामध्ये भाग घेतला होता, म्हणजे त्याच्यात सहभागी झाले होते, त्याचा आहे. आणि इथे मी जॉब पण करत होते, तिथलाही माझा हे आहे, फोटो आहे. आणि कसं असतं ना, आपल्या मेमरी आहे ना आपल्याला जेव्हा मिळतात ना तेव्हा आपल्याला खूप असं काहीतरी मोठं खजिना मिळाल्यासारखं वाटतं. आणि माझंही तसंच आहे. आणि हा खजिना मी आता मोबाईलमध्ये घेऊन थोडं जाणार आहे आणि तुम्हाला माझे काही यातले फोटो आहेत ना नक्की शेअर करेन. आणि नंतर मग थोडं आवरून वगैरे झालं आणि इथे चहा वगैरे घेतला, कारण 5 वाजले होते. तसे बसे आम्ही दुपारी करायला घेतलं होतं हे सगळं आवरावरी. आणि बरंचसं काही सगळं आवरून झालेलं आहे, तरी बऱ्याचशा गोष्टी थोड्याशा राहिल्या आहेत. फ्रीज पण साफ करायचं राहिले. आणि इथे भावाला जरा बाहेर जायचं होतं म्हणून त्याला कोरा चहा दिला. ॲक्च्युअली घरामध्ये कोरा चहा पितात, मीच फक्त दुधाचा चहा पिते. आणि नंतर मग गॅलरीमध्ये थोडंसं जे राहिले ना ते आवरायला घेतलं. पूर्ण ह्या कुंड्या आहेत ना झाडांच्या, त्या सगळं काढलं होतं, त्याच्या खालच्या फरशा वगैरे सगळ्या धुवून घेतल्या. मला मम्मी म्हणत होती की नको करू म्हणून, कारण लागन त्यातली फरशी एखादी लागली तर हाताला इजा होईल म्हणून. पण तिला म्हटलं नको, मी साफ केलं ना तर ते नंतर तू वर्षभर त्याला पाहू पण नको, नाही पाहिलं तरी चालेल. पण सगळं काही गॅलरीतलं सगळं साफ करून घेतलं, जाळ्या जाळमाट्या काढून. आणि ते चिव तर इतकी मजा मारून काम करायची ना, तिला खूप आवडतं असं काही पाण्याबरोबर खेळायचं म्हटलं तर. त्याच्यामुळे मग इथं मी बाकीच्या सगळ्या फरशा वगैरे लावून घेतल्या आणि छान धुतल्या गेल्या. आणि अशी मोकळीच गॅलरी खूप छान वाटते ना, जेव्हा पसारा असतो तेव्हा नको नको वाटते. आणि गॅलरीमध्ये कुंड्या वगैरे असल्या ना तर खरंच खूप छान वाटतं. आणि इथे मम्मीने पण थोडंफार राहिलेलं ते धुवून काढलं आहे. आणि नाही का इथे ना कुंड्या वगैरे ना मी घासून वगैरे घेतल्या. चिवूने मला मदत केली बरीचशी त्याच्यामध्ये पाईप धरायला, कारण तिला पाणी असलं ना की पाण्यामध्ये मी कधी जाते आणि कधी खेळते असं होतं. आणि असं प्रत्येक लहान मुलांचं असतंच की त्यांना पाणी खूप आवडत असतं. मग ते आपल्याला कोणत्याही कामामध्ये जर पाणी असलं ना तर ते मदत करायला तयारच होतात. आणि इथे बघा काय झालं, तिने पाईप वाढला त्याच्यामुळे ना मी इकडे काहीतरी फरशी सरकवायला गेले आणि तिने पाईप तिकडून तेवढ्यात ओढला, तर इतकी मोठी फजिती झाली ना माझी की ते पाणीच बंद झालं आणि तिकडून जो पाईप जॉईन केला होता ना तो सगळा सरकला गेला, कारण मोठी नळी नव्हती मम्मीकडे, पाईप नव्हता. त्याच्यामुळे ना हा पाईप जो आहे ना तो बाथरूममधून घेतला आणि ते सगळं घरभर पाणी झालं. बरं एवढं काही जास्त साठलं नव्हतं. आता झालं सगळं पूर्ण. बघा तुम्ही किती छान वाटते ना जेव्हा आपण गॅलरी आणि कुंड्यांची बाजू जेव्हा साफ करतो तेव्हा खरंच असं वाटतं अजून 5-6 कुंड्या तिथे आणून ठेवावा झाडांच्या. तर इथे छान असं मम्मीचं आवरून दिली गॅलरी वगैरे, भिंतसुद्धा धुतली आणि इकडच्या साईडची भिंत पण धुवून काढली. भिंत धुवायचं कारण म्हणजे त्याच्यावर नाही का जी धूळ असते ना ती धूळ सगळी निघून जाते. त्याच्यामुळे मला गॅलरी धुवायचं म्हणलं ना तर मी भिंतीसकट गॅलरी धुत असते, त्याच्यामुळे सगळी धूळ वगैरे निघून जाते. भले ती 2 दिवसांनी बसाना किंवा 1 तासाने का धूळ बसाना त्याच्यावर, पण धुतली ना ती की मनाला खूप समाधान वाटतं आणि खूप छान वाटतं की आपण काम केल्याचं काहीतरी कुठंतरी चीज झालं असं वाटतं. आता बडंगाचा कार्यक्रम जो आला आहे ना तो आता जवळच आला आहे, त्याच्यामुळे ही गॅलरी पण थोडीशी रिकामीच करावी लागणार आहे, कारण इथे जरा थोडासा पोळ्यांचा स्वयंपाक पण करायचा आहे. आपण इथं कसं आहे ना थोडंसं कंजेस्टेड जागा असल्यामुळे ना खूपच असं जागा अजिबात पुरत नाही. आणि त्याच्यामुळे नंतर काय झालं, आपली जी गॅलरीची जी काच आहे ना ती पण नंतर हातासरशी मी पुसून घेतली. त्याचे पण स्टिकर्स वगैरे काढले, जे प्लॅस्टिकचे कागद असतात ना चिटकवलेले तेही काढून घेतले आणि ते सगळं पुसून घेतलं. आणि नवीन फ्लॅट असल्यामुळे ना जास्त काय अशी धूळ नव्हती, पण खूप ते ओपन असल्यामुळे ना धूळ जास्त आपण म्हणतो नसती, पण आपण जेव्हा काढायला जातो ना तेव्हा ते कळतं की आपल्याला किती धुळीने माखलेलं आहे ते. आणि नंतर मी पडदे सोडून फक्त ते वरचे बार वगैरे घेतले पुसून आणि ते स्टिक पण काढून घेतलं. आता ते पडदे ना नंतर धुवून काढणार आहे जेव्हा बडण्याचा कार्यक्रम होईल त्याच्या आधी 1-2 दिवस तरी.
तर चला आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.